वसंत तात्या मोरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं एक असं नाव होतं ज्या नावाने सोशल मीडियावर आपली ताकद दाखवून दिली होती. कोविड काळामध्ये केलेलं काम असू दे किंवा पुणे शहरातील प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचण्याची त्यांची धमक असू दे, या सर्व कारणांमुळे वसंत तात्या मोरे अतिशय प्रसिद्ध होते. तर याच वसंत तात्यांनी आज मनसेमधून राजीनामा दिलेला आहे. तर यामागची कारणं काय आहेत या सर्व विषयांवर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत आणि अशाच नवीन नवीन विषयांवर आपण आपल्या मराठी भाषेत एक मराठी माणूस या चॅनलवर नेहमीच बोलत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय शिवराय. मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस. पुण्यामधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद म्हणजेच वसंत तात्या मोरे. पुण्यातील कात्रजमधील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक म्हणून वसंत तात्या यांची ओळख. पण आता तेच वसंत तात्या आमदार होतील, आमदारपेक्षा जास्त खासदार देखील होण्याची त्यांच्यात धमक आहे असं सर्वांनाच वाटत होतं. सोशल मीडियामध्ये अशा देखील गोष्टी पुढे येत होत्या की वसंत तात्या आणि राज ठाकरे यांच्यामध्ये खूप चांगले संबंध आहेत. पण गेल्या दीड दोन वर्षांपासून पुणे शहरातील मनसेचे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत आणि वसंत तात्यांचं जास्त काही पटताना आपल्याला दिसून येत नव्हतं. याबाबत तक्रार घेऊन वसंत तात्या खुद्द राज ठाकरेंकडे देखील गेले होते, पण त्यानंतर देखील याच्यावर खूप चांगला काही पर्याय निघाला किंवा काही निकाल निघाला असं काही दिसून आलं नाही. गेल्या महिन्यात एका मुलाखतीमध्ये वसंत तात्यांनी हे देखील सांगितलं होतं की खासदारकीसाठी देखील मी उत्सुक आहे, पण आमचेच पक्ष जर दुसऱ्या कोणाला तिकीट देणार असेल, दुसऱ्या कोणाला उमेदवारी देणार असेल तर आम्हाला देखील त्याचं थोडंसं वाईट वाटेल, कारण की आम्ही इथे पक्षासाठीच काम करतोय, आमची देखील काहीतरी इच्छा असते, त्या इच्छा देखील पक्षाने पूर्ण केल्या पाहिजेत असं वसंत तात्यांनी त्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. पण इतक्या सगळ्या गोष्टी होऊन देखील वसंत तात्या मनसे सोडतील असं कुणालाच वाटत नव्हतं, कारण की वसंत तात्यांचंच असं वक्तव्य येत होतं की मी राज साहेबांसोबत एकनिष्ठ होतो आहे आणि नेहमीच राहणार, मी नेहमीच मनसेसोबत काम करत राहील असं वसंत तात्या सतत सांगत होते. पण आज बारा मार्चला वसंत तात्यांनी सोशल मीडिया मार्फत साहेब मला माफ करा, हा माझा शेवटचा जय महाराष्ट्र असं वक्तव्य करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून राजीनामा घेतला. त्यासोबत त्यांनी एक पत्र देखील जाहीर केलं. त्या पत्रामध्ये त्यांनी वरिष्ठाकडून होणारा त्रास या सगळ्या गोष्टींमुळे राजीनामा देत आहोत. त्यासोबतच गेल्या अठरा वर्षांपासून मी पक्षनिष्ठेसाठी काम करतोय, पक्ष बांधणीचं काम करतोय, सरचिटणीस म्हणून माझं जे काही कार्य होतं ते कार्य मी खूप चांगल्या पद्धतीने निभावण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील जर माझ्या पदरात निराशा येत असेल, माझ्या पदरात जर अशी चारित्र्यावर डाग उमटणाऱ्या गोष्टी होणार असतील तर या सर्व कारणांमुळे मला राजीनामा द्यावा लागतो असं त्यांनी पत्र जाहीर केलं. त्यासोबतच टीव्ही आणि या वृत्तवाहिनीने त्यांची फोनवरून एक मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं सांगितलं, काही अंतर्गत गोष्टीमुळे मी हा निर्णय घेतलाय, माझ्याबद्दल चुकीच्या गोष्टी अगदी माझ्या चारित्र्यावर माझ्या वागणुकीवर सतत नावं ठेवली जात होती, त्यामुळे मला असा निर्णय घ्यावा लागला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पुण्यामधील जी काही कोर कमिटी आहे ती माझ्या चारित्र्यावर वागणुकीवर सतत प्रश्न उठवत असतात, राज ठाकरेंपर्यंत माझ्याबद्दल चुकीच्या गोष्टी पोहोचवल्या जातात. त्यासोबतच दहा विरुद्ध एक असा काहीसा प्रसंग पुण्यामध्ये उभा केला जातो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजसाहेबांबद्दल किंवा कोणत्याही मोठ्या पदाधिकाऱ्यांबद्दल माझा वाद नाही, माझा वाद आहे तो पुण्यातील कोर कमिटी मेंबर्स बद्दल, त्यांच्यामुळेच मला हा पक्ष सोडावा लागतोय असं देखील त्यांनी जाहीर टीव्ही नाईनच्या मुलाखतीमध्ये सांगितलं. त्यासोबतच त्यांना असं देखील विचारण्यात आलं की तुम्ही खासदारकीला इच्छुक आहात का, तर त्यांनी असं सांगितलं की पुढील दोन तीन दिवसामध्ये हा संपूर्ण निर्णय देईल, कोणत्या पक्षामध्ये जायचं किंवा अपक्ष म्हणून खासदारकी निवडायची किंवा खासदारकीला उभंच राहायचं नाही, या सगळ्या गोष्टींचा निर्णय मी पुढील दोन तीन दिवसांमध्ये सांगेल असं वसंत तात्यांनी सांगितलं. त्यांनी सतत गेल्या अठरा वर्षापासून मी पक्षासाठी काम करतो याचा उल्लेख केला. पक्षासाठी मी जे काही काम केलं ते एकनिष्ठेने केलं, पण तरी देखील माझ्या चारित्र्यावर जर डाग उमटले जाणार असतील तर हे मला मान्य नाही असं वसंत तात्यांनी सांगितलं.
आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पुण्यामधली ताकद म्हणजे वसंत तात्या असं सर्वांना वाटत होतं. अगदी वर्धापन दिनाला वसंत तात्यांनी हजेरी लावली, त्यामुळे वसंत तात्यांनी राज ठाकरे यांच्यामध्ये जे काही अंतर होते ते कमी झालेलं आपल्याला दिसून आलं. पण वसंत तात्यांनी असा अचानक निर्णय घेतल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची काय प्रक्रिया असणार आहे, राजसाहेब ठाकरे स्वतः यावर काय बोलतील, या सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या असतील. तुम्हाला काय वाटतंय, वसंत तात्यांनी का राजीनामा दिला असेल? त्यांना कोणत्या दुसऱ्या पक्षाकडून ऑफर आली असेल का, किंवा ते खासदारकीला निवडून येऊ शकतात का? या सगळ्या विषयांवर मला कमेंट्समध्ये नक्कीच तुमचं मत समजू द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.